राजू पाळेकर यांची पुणे जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड. स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली यांच्या वतीनं जनसंपर्क कार्यालय इंदापूर येथे स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली राष्ट्रीय अध्यक्ष श्री दत्तात्रय मांजरेकर साहेब व विकास गायकवाड यांच्या आदेशावरून तसेच राज्य अध्यक्ष श्री हेमंत जावीर सर यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आयु सागरभाऊ लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली व हस्ते निवडपत्र देऊन श्री राजू पाळेकर यांची स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती पुणे जिल्हा कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. राजू पाळेकर यांनी इंदापूर, बारामती तसेच पुणे जिल्ह्यामध्ये सामाजिक व पत्रकारितेमध्ये अनेक उत्कृष्ट कामे केलेली आहेत. त्यांच्या याच केलेल्या कामाची दखल घेऊन स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या वतीनं त्यांना पुणे जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली व त्यांना निवडीचं पत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी इतर मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.